हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो हे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आज रानभाजी करटुल्याची भाजी बनवणार आहे आणि त्याची सिंपल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. करटुले हे फार पौष्टिक भाजी आहे, ती फक्त पावसाळ्यामध्येच येते. त्याच्यामध्ये फार पौष्टिक तत्व असतात. करटुल्याची भाजी ही खावी. बरेच जण करटुल्याची भाजी खात नाही. मार्केटमध्ये गेल्यानंतर करटुले पाहिले तर ते घरी घेऊन येत नाही आणि लहान लेकरांना पण करटुले हे फारसे आवडत नाही, पण ते इतके पौष्टिक आहे. करटुले हे अत्यंत पौष्टिक आहेत आणि त्याच्यापासून नॉनव्हेज एवढंच पौष्टिकता आपल्याला मिळत असते. पावसाळ्यामध्ये जी पण रानभाजी येते ती रानभाजी अवश्य खायला पाहिजे. एकदा तरी करटुले आणून घरी बनवून खा खावेत. याप्रमाणे मी करटुल्याची भाजी फोडणी दिली होती. त्याच्यामध्ये फक्त मी मुंगाची डाळ टाकूनच साध्या पद्धतीने करटुल्याची भाजी केली होती. झालं ना, करटुल्याची भाजी फोडणी करताना मी व्हिडिओ ओपन करायचा विसरून गेले होते, त्याच्यामुळे ती फोडणी देतानाची रेसिपी मी यामध्ये ॲड करू शकले नाही. पण मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की करटुल्याची भाजी या पद्धतीने साधी एकदम सोप्या पद्धतीने करा. मी फक्त त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी आणि थोडंसं लसण ठेचून टाकलं होतं. त्याच्यानंतर कर त्याच्यानंतर करटुले टाकले होते, पाण्यामध्ये वाफवून घेतले व डाळ टाकून दिली आणि इथे करटुले शिजत आहेत तोपर्यंत मी कोशिंबीर करून घेणार. कोशिंबीरसाठी एक काकडी, एक अनार, एक कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. इथे मी काकडी पूर्ण सोलून घेतली. मग मी या पद्धतीने कट करून घेतलं. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या मा माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. आणि तुम्ही पण या पद्धतीने कोशिंबीर आणि करटुल्याची भाजी पावसाळ्यामध्ये ट्राय करा. पावसाळ्यामध्ये येणारे प्रत्येक रानभाज्या या खाल्ल्याच पाहिजे. त्यामुळे आपल्याला भरपूर कॅल्शियम, पौष्टिकता, फायबर वगैरे भेटत असतं. आणि पावसाळ्यात येणाऱ्या हिरवे पालेभाज्या हे आवर्जून घरी आणून बनवल्या पाहिजे. रानभाज्या तर आवर्जून खाल्ल्या पाहिजे. इथे माझी कोशिंबीर बनवून तयार झाली आहे. इथे माझी करटुल्याची भाजी पण शिजली आहे. त्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर पेरून घेतली.
याप्रमाणे माझं लंच तयार होतं दुपारचं. साधी सिंपल चपाती, करटुल्याची भाजी आणि आणि कोशिंबीर. इथे पहा संध्याकाळचे पाच वाजले होते. थोडा वेळ आराम करून मग मी गॅलरीत आले. तरीसुद्धा पाऊस चालूच होता. तुमच्याकडे पण असंच वातावरण आहे का? दिवसभर पाऊस चालू आहे इथे. गेल्या पाच सहा दिवसापासून दररोज पाऊस येतो. पावसामध्ये काहीतरी चटपटीत असं खावंच वाटते. त्यामुळे मग मी काय केलं, पाच वाजता चहाबरोबर म्हटलं स्वीट कॉर्नचे चटपटीत काहीतरी बनवावे म्हणून मग मी इथे एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये स्वीट कॉर्न टाकले आणि स्वीट कॉर्न चांगले मी उकळून घेणार आहे. मक्यासोबतच मग मी इकडे माझ्यासाठी मसाला चहा पण बनवून घेणार होते. इथे मग मी मसाला चहा करण्यासाठी दूध तापवण्यासाठी ठेवलं आणि मग मी आता दुधामध्ये साखरपत्ती आणि हे अद्रक खिसून टाकून मसाला चहा तयार करून घेतला. इथे माझा मसाला चहा तयार झाला होता आणि इकडे स्वीटकॉर्न पण उकळून तयार झाले. आता मी त्याच्यामधलं सर्व पाणी काढून घेत आहे. स्वीटकॉर्न पहा मस्त छान शिजले होते. मग त्याच्यातलं पूर्ण पाणी काढल्याच्या नंतर मी कढाई ठेवली. कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून स्वीटकॉर्न मीठ तेल आणि मीठ टाकून थोडंसं भाजून घेणार होते. स्वीटकॉर्न चांगले भाजणं झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी चाट मसाला आणि थोडंसं तिखट, लाल तिखट आणि लिंबू पिळलं आणि याप्रमाणे स्वीटकॉर्न खाण्यासाठी तयार झालेत. तर तुम्ही पण पावसाळ्यामध्ये स्वीटकॉर्न आणि चहा, चटपटीत स्वीटकॉर्न स्वीटकॉर्न आणि चहा एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मग नंतर मी संध्याकाळी संध्याकाळी सात वाजले होते, मग देवाला दिवा लावून घेतला, धूपबत्ती वगैरे केली. मग माझे पण जे पण मंत्रस्तोत्र वगैरे काही बोलायचे होते ते मी सगळं बोलून घेतलं. त्यानंतर करायची होती संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये इथे मग मी दुसऱ्या दिवशी इडली बनवणार होते. तर इडलीसाठी मी इथे डाळ भिजवून घेतली होती आणि तांदूळ भिजवून घेतले होते आणि त्याचं मी मग आता वाटण करून घेणार होते. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी मग जेवणाचा बेत असा होता की ज्वारीची भाकरी, तवा तवा टमाटर चटणी आणि खिचडी याप्रमाणे एकदम साधं जेवण बनवलं होतं संध्याकाळसाठी. तर चला जेवण करायला. स व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.